गोरगरीब दिव्यांग रुग्णांसाठी आनंदऋषीजी हॉस्पिटल आधार ठरला आहे. दिव्यांगांना अल्पदरात माणुसकीच्या भावनेनं उपचार देऊन कुटुंबांप्रमाणे वागणूक मिळत असल्याची भावना प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे यांनी केलं. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने दिव्यांग रुग्णांसाठी नेहमीच सहकार्य करणारे आनंदऋषीजी हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर आशिष भंडारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट पोकळे बोलत होते. याप्रसंगी R M O incharge doctor Sameer Sayyad, जिल्हा समन्वयक डॉक्टर मयूर मुथा, प्रहार संघटनेचे राजेंद्र पोकळे, संदेश रपारिया, पोपट शेळके आदी उपस्थित होते. आनंदऋषीजी हॉस्पिटल आरोग्य मंदिरात सर्वसामान्यांचे दिव्यांगांना देखील सन्मानाची वागणूक देऊन उपचार केले जात असल्याची भावना राजेंद्र पोकळे यांनी व्यक्त केली.
माननीय आनंद ऋषी हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष भंडारी साहेब यांना वाढदिवसाच्या निमित्त प्रहार दिव्यांग संघटना ahmednagar rajymantri Bachchu Kadu मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचा छोटासा सन्मान केला. नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून येणारे गरीब रुग्ण यांना त्यांचं सर्व कर्मचारी, डॉक्टर, शिपाई या ठिकाणी असणारे गरजू व्यक्ती त्यांना मदत करतात.
जुन्या कोर्टात येऊन राहिला होता, आनंद ऋषीमध्ये झाला.
या अनुषंगाने आज आमच्या वतीनं छोटासा आम्ही सन्मान केला. साहेबांनी तो स्वीकारला. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा.
धन्यवाद.
दिव्यांग बांधवांनी केलेल्या सन्मानानं भारावल्याची भावना डॉक्टर आशिष भंडारी यांनी व्यक्त करून हा सत्कार आणखी चांगलं कार्य करण्यास प्रेरणा देत राहणार असल्याचं सांगितलंय.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन ahmednagarच्या वतीने आनंद ऋषी हॉस्पिटलचे जे डॉक्टर आशिष भंडारी जे आहेत त्यांचं ahmednagar जिल्ह्यातील दिव्यांग बांधवासाठी व तसेच जिल्ह्यातील रुग्णासाठी जे धार्मिकतेने काम चालले हे आरोग्य मंदिर अतिशय श्रेष्ठ वाटल्यामुळं आम्हाला त्यांचा सन्मान करणं उचित वाटले, म्हणून आज त्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आनंद ऋषी हॉस्पिटलचे व्यवस्थापक आदरणीय डॉक्टर आशिष भंडारी यांचा सत्कार करण्यात आला.